Hello friends, welcome to Dr. Aru healthy lifestyle channel. आज आपण बघणार आहोत एक पॉवर पॅक रेसिपी, ज्यामध्ये आपण दोन रूट्सचा म्हणजे कंदमुळांचा वापर केलेला आहे. त्यामधलं एक आहे बीट आणि दुसरं आहे कॅरेट म्हणजे गाजर. या दोन्ही कंदमुळांमध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट, फायबर्स, विटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत आणि यापासून ही पॉवर पॅक रेसिपी जी बनते ना, ती आपल्याला आपलं वेट मॅनेजमेंट, आपली skin health, bone health, muscle health, hair health आणि डायजेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी मदत करेल. चला तर मग पटापट बघूया ना साहित्य आणि कृती काय काय आहे ते. इथे आपल्याला लागेल एक वाटी किसलेलं गाजर, एक वाटी किसलेलं बीट, सोबत आपण वापरणार आहोत मॅश केलेलं पनीर, 2 चमचे भिजवलेले पोहे, बटाटा ज्याला आपण उकडून मॅश केलेला आहे आणि सोबत आपल्याला लागेल आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट. आता हे सगळे जिन्नस जे आहेत ते आपण एका बाउलमध्ये ॲड करणार आहोत आणि त्यांना मिक्स करून घेणार आहोत. बटाटा हा ऑप्शनल आहे. तुम्हाला जर बटाटा नसेल वापरायचा तर बाइंडिंगसाठी तुम्ही अजून थोडंसं पनीर वापरू शकताय किंवा भिजवलेल्या पोह्यांचं प्रमाण थोडंसं वाढवू शकताय. बीटमध्ये ना मोठ्या प्रमाणात फॉलेट्स असतात आणि त्याचबरोबर यामध्ये मॅग्नेशियम आणि पोटॅशियम सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रेझेंट असतं. त्यामुळे हे जे बीट आहे ते आपल्याला मदत करतं आपली हार्ट हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी आणि सोबतच आपल्या लाल पेशींचं प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी. ज्या व्यक्तींना ॲनिमियाचा त्रास आहे त्यांनी आपल्या जेवणामध्ये बीटचा वापर करणं अत्यावश्यक आहे. आणि गाजरामध्ये मोठ्या प्रमाणात बीटा कॅरोटीन्स असतात, व्हायटॅमिन ए प्रेझेंट असतं, त्यामुळे हे आपल्याला आपली दृष्टी सुधारण्यासाठी मदत करतं आणि सोबतच या दोन्हीमध्ये प्रेझेंट असणारे अँटीऑक्सिडंट आपली ओव्हरऑल हेल्थ इम्प्रूव्ह करतं आणि आपल्या बॉडीमध्ये हार्मफुल, डेंजरस अशा ट्यूमर्सची ग्रोथ कमी करण्यासाठी सुद्धा मदत करतं आणि आपल्या बॉडीला डिटॉक्सिफाय करतं. चला, सगळे जिन्नस एकत्र करून झालेत. सोबत आता मसाले ॲड करूया. गरजेनुसार मीठ, 1 चमचा धनेपूड, आलं लसूण मिरचीची पेस्ट आणि गरजेनुसार तुम्ही 1 ते 2 चमचे लाल मिरची पूड ॲड करू शकताय. जर छोट्या मुलांना ही रेसिपी बनवून देणार असाल तर त्यामध्ये लाल मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा, जेणेकरून कटलेट्स किंवा टिक्कीज फार स्पायसी होणार नाहीत आणि मुलं आवडीने खातील. आपलं बॅटर आता तयार झालंय. आता आपण याच्या छानपैकी वेगवेगळ्या आकाराच्या टिक्की तयार करून घेऊ शकतो. मी इथे ओव्हल आणि गोल आकाराच्या अशा टिक्की तयार केल्यात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोल्ड्स वापरून वेगवेगळ्या आकाराच्या टिक्कीत सुद्धा बनवू शकताय आणि या रेसिपीला लहान मुलांसाठी अजून थोडं इंटरेस्टिंग बनवू शकताय.
या रेसिपीमध्ये आपण पनीर पण यूज करतोय आणि पनीरमुळे या रेसिपीचं ओव्हरऑल प्रोटीन पॉवर वाढणार आहे आणि कॅल्शियम पॉवर सुद्धा वाढणार आहे. सो अशी ही पॉवर पॅक रेसिपी आहे. चला टिक्कीज आपल्या तयार करून झाल्यात. आता याला कोट करण्यासाठी आपण वापरायचंय रवा आणि ओट्सचं बारीक करून घेतलेली भरड. हे दोन्ही जिन्नस आपण एकत्र करून घ्यायचेत, मिक्स करून घ्यायचेत आणि त्यामध्ये गरजेनुसार मीठ ॲड करायचंय, जेणेकरून कोटला सुद्धा छान अशी टेस्ट येईल. आता इथे आपण एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, त्याला आपण तुपाने साधारण ग्रीस करून घेऊया आणि ह्या टिक्कीजना आपण शॅलो फ्राय करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुपाऐवजी तुम्ही तेलाचा वापर सुद्धा नक्कीच करू शकताय. पण ह्या टिक्कीज भाजताना मात्र गॅसची फ्लेम आपण मंद ठेवायची आहे, जेणेकरून क्रिस्पी आणि टेस्टी अशा टिक्कीज तयार होतात आणि टिक्कीज आतपर्यंत चांगल्या शिजतात. कारण आपण यामधले सगळे जिन्नस जे घेतलेले आहेत ते रॉ आहेत, कच्चे आहेत. त्यामुळे जर आपण याला मंद आचेवर शिजवलं तर ह्या टिक्कीज आतपर्यंत चांगल्या शिजतात आणि वरून बाकी कुरकुरीत होतात. आता थोडंसं तेल आपण वरून ॲड करणार आहोत आणि टिक्की एका बाजूने भाजून झाल्या की साधारण एक 5-10 मिनिटांनी आपण त्यांना परतून घेणार आहोत आणि पुन्हा दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता ह्या टिक्कीज सर्व्ह करण्यापूर्वी तुम्हाला मी एक मॅजिकल टिप सांगते. या टिक्कीज गरम गरम न खाता त्यांना थोडंसं थंड होऊ द्या. तव्यावरून उतरवा आणि मग यांना छानपैकी सर्व्ह करा. पुदिना चटणी, दही किंवा घरी बनवलेला टोमॅटो सॉस सोबत किंवा मी शेअर केलेली टोमॅटो चिली गार्लिक सॉसची टेस्ट सुद्धा ह्या कटलेट सोबत भारी लागेल बरं का. नक्की चेक करा, तीही रेसिपी आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये आहे. अशा हेल्दी टिक्कीज तुम्ही तुमच्या मुलांना करून द्या, जेणेकरून अशा चवीरवीच्या टिक्कींमुळे त्यांच्या पोटात बीट आणि गाजर तरी जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत सात्विक खा आणि स्वस्थ राहा आणि अशाच नवनवीन कंटेंटसाठी तुमच्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.